कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण 5वी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार 18 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क 8408015310, 9511910350. अर्जाचं संकेतस्थळ www.mahendrathorawe4040.com. Online form भरण्यासाठी वरील QR code scan करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. कर्जत खालापूरमधील भाविकांसाठी दरवर्षीप्रमाणे तिरुपती बालाजी दर्शन यात्रेचं आयोजन करत असतो. यंदाचे हे 21वं वर्ष आहे. कर्जत खालापूरमधील 1200 भाविक यंदा या दर्शन यात्रेत सहभागी झाले. या वर्षामध्ये Sudhakar Ghare यांचं किचन कॅबिनेट सर्वच तिरुपती बालाजी दर्शनाला गेले होते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिरुपती बालाजी घारे यांना पावणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, कर्जत.